हा हाय हाय. Birthday to you. Happy birthday, dear Tai. Happy birthday to you. Bye. Hey, bye bye करा. So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आहे संडे आणि आज आहे 16 फेब. सो आज आहे सुष्मिताईचा बर्थडे. सो आज आपण संध्याकाळी तिकडे पण जाणार आहोत. सो ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आत्ता वाजले 9:30. सो आज संडेची मॉर्निंग झाली माझी 9:30 वाजता. सो येस, सध्या ब्लॉग्स येत नाही आहेत कारण ब्लॉग बनवायला काय आहेच नाही, फंक्शन पण नाही कुठला आणि कशाचा ब्लॉग बनवू, सो असं होतं. सो येस, आणि त्यामुळे आज आपण ब्लॉग घेतो आहे. <clears throat> सकाळपासूनच ब्लॉग सुरू केला आहे. सकाळपासून तुम्हाला माझा डेली रुटीन दाखवते आणि संध्याकाळी डायरेक्ट बर्थडे. सो आणि आत्ता मम्मी नाश्त्याला बनवते इडली डोसे. ओके, <coughs> मागच्या आवाजाला डोसा बनवते, इडली नाही. सो येस, डोसा बनवते. सो आता मी तुम्हाला त्याची रेसिपी पण दाखवेल. जो डोसाचा बॅटर आहे तो झाला ऑलरेडी रेडी, पण चटणी नाही झाली. सो चटणी पण बघू आपण. आणि माझी आंघोळ अजून नाही झाली आहे. सो इथे मम्मीने पाण्यात कुठले तरी सीड्स टाकले, सो ते पण तुम्हाला दाखवते. बघा गाईज, गॅलरीत आमच्या मम्मीने एवढे सगळे लोटस सीड्स टाकलेत. आता कधी याला लोटस येईल काय माहिती, येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवेल. आता आपण बघू मम्मीची डोस्याची रेसिपी. सो गाईज, हे बघा, हे डोसाचा जो बॅटर आहे तो रेडी आहे आणि ही चटणीची तयारी चालू आहे. आणि बघा, खिचडी पण म्हणजे साबुदाणे पण भिजत ठेवलेले ना, हां, कारण खिचडी बनवायची आहे because of आज आहे संकष्टी. सो त्यामुळे मम्मीचा असतो उपवास आणि मम्मी खाणार खिचडी. तर चटणीमध्ये काय काय टाकलं आहे मम्मी, म्हणजे बनवायची आहे त्याच्यात काय काय?
आपण खोबरा धुवून घेतो, मिरची आणि खोबरं.
सो येस, मम्मी ते खोबरं आणि मिरची जे ते धुवून डायरेक्ट मिक्सरमध्ये आणि विथ कोथिंबीर टाकेल. मोस्टली सगळ्यांना माहिती असेल कशी बनवतात खोबऱ्याची चटणी. ऑल सगळ्यांच्या वेगवेगळी पद्धत असते बनवायची.
लसूण नाही टाकत.
येस, हां, आम्ही लसूण नाही टाकत चटणीमध्ये. मोस्टली लोक टाकतात पण आम्ही नाही टाकत. सो येस, सगळ्यांच्या
स्पेशली नाही टाकणार कारण आज खिचडीसोबत पण खायला होईल ना मग.
बरोबर. आज संकष्टी आहे आणि आज टाकून जमणारच नाही, कारण मम्मीला खिचडीसोबत पण चटणी चांगली लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
खिचडीसोबत पण छान लागतं.
ट्राय करून बघा, आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशी चटणी बनवता ते पण कमेंट करून सांगा. आमची रेसिपी आवडली का नाही ते पण कमेंट करून सांगा.
हे आहे डोशांचं बॅटर, ते आम्ही रेडीमेड आणले.
हां, म्हणजे
आम्ही घरात नाही बनवत.
घरात नाही बनवत.
बनवतो कधीतरी वेळ असल्यावर.
जेव्हा
असं इन्स्टंट जेव्हा करायचं ठरतं तेव्हा मग आम्ही रेडीमेडच आणतो.
हां, म्हणजे आता सकाळ सकाळ आमच्या बाळाला काय पण सुचतं, म्हणजे त्याला काय खायचं असेल तसं. सो त्यामुळे इन्स्टंट आमचा डोसा असा रेडी होतो. जर मम्मीला जाम टाईम असेल काय,
आधी 2-3 दिवस आठवलं तर मग टाकतो भिजत वगैरे.
हां, आणि मम्मीला जर त्याचा टाईम असेल तर.
मला शक्यतो टाइम
कारण मम्मीकडे आमचा टाईम नसतो. सो त्यामुळे मोस्टली आम्ही याच बॅटलचा, डायरेक्ट रेडीमेड बॅटलचाच यूज करतो. सो येस, बघू जर कधीतरी आम्ही जेव्हा बॅटल बनवू तेव्हा पण तुम्हाला दाखवू.
आपण फिरूया.
आज सध्या असाच बघून घ्या. सो चला आता नेक्स्ट. सो आता जो आपला मिक्सर आहे तो ग्राइंड करायचा आहे. आणि येस गाईज, मीठ पण टाकायचं आहे, पण आमचा मीठ जो आहे तो टाकायचा राहिला. सो आपण वरून टाकूया. तसं पण नंतर तो सगळा मिक्सच होणार आहे. परत ग्राइंड. सो गाईज, आपली चटणी जी आहे ती ग्राइंड करून झाले आणि आपण आता याला तडका देऊ. बघा आमची तडक्याची वाटी. सो याच्यात आता काय टाकणार आहे? तूप, राई, जिरा, कढीपत्ता. सो गाईज, आमचा तूप जो असतो तो घरात बनवलेलाच असतो. आम्ही घरातच तूप बनवतो. सो येस.
ते दाखवेन तुम्हाला तुपाची.
हां, तूप कसं हां, आम्ही सध्या दूध घेत नाही आहोत.
सध्या आमचं दूध बंद आहे.
म्हणजे घेत नाही म्हणजे पहिले आम्ही गोठ्यातून जो दूध येतो ना डायरेक्ट तो घ्यायचो. आता नाही तसं, आता पॅकेटवाला घ्यायला लागतोय because of some problem. So त्यामुळे शाई
म्हणजे त्यांचं दूध कमी झालं आहे सध्या, म्हशी त्यांच्या कमी झाल्या, त्याच्यामुळे दूध त्यांचं कमी झालं, त्याच्यामुळे ते आता देत नाही.
असा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला पॅकेटवाला दूध यूज करायला लागतो आणि त्याची साई काय जास्त निघत नाही. सो त्यामुळे आमचं तूप आता हा लास्ट तूप राहिले. आता जेव्हा आता आम्ही साताराकडून तूप बनवून मागू, कारण साताऱ्याला दुधाची कमीच नाही.
साताऱ्याची मागवणार. साताऱ्याला दूधच.
<laughs> सो येस, आता तूप टाकलंय, तूप गरम पण झालंय. सो आता फक्त ताडताड थुडथुड. राई, जिरा आणि मेन आता फुटल कढीपत्ता. सो आता या सगळा मिक्सचर डायरेक्ट आपण याच्यात टाकू चटणीमध्ये. हाय तसा आपला जो तडका आहे तो रेडी झालाय. डन. टाक. डन.
तडका देता ते पण सांगा.
असा तडका दिला तरी पण चांगला होतो. काय काय अशी डायरेक्ट शिजवतात ना, सो त्याच्यापेक्षा असा इन्स्टंट लवकर पण रेडी होतो.
शिजवतात.
मस्त लागते अशी पण चटणी, ट्राय करून बघा. सो येस, आम्हाला तर अशीच आवडते.
आम्हाला तर अशीच आवडते, आम्ही अशीच करतो.
आम्ही सांबार नाही बनवत कारण आमच्या घरात सांबार कोण नाही खात, आम्हाला सांबार आवडतच नाही.
आम्हाला कोणच नाही.
सो त्यामुळे आम्ही फक्त खोबऱ्याची चटणीच बनवतो आणि एक नंबर लागते अशी बनवून पण. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आता आपण बनवूया डोसा.
सो चला आता एक डोसा बनवून पण दाखवतो.
आणि इकडे पाणी तापते आमचं आंघोळ
माझ्या आंघोळीचा पाणी इथे तापतोय. बाळा गेलाय सध्या आंघोळीला. डोसाचा बॅटर, चटणी is ready. त्याच्यात थोडासा पाणी टाकून परत मिक्स करा कारण जाड जाड होतो. एवढा पण जाड नको आपल्याला. सो थोडासा अजून पाणी. येस. आणि आमचा डोसाचा तवा बघू शकता तुम्ही किती मोठा आहे.
डोशाचा नाही ॲक्च्युली, भाकरीचा आहे आमचा तो.
<laughs> आमच्या तांदळाच्या भाकरीच्या आम्ही करतो तर याच डोसाच बोलणार, याच तव्यावर करतो. सो आमचा हा याच्यात पण डोसे चांगले होतात.
पण ह्याच्यात पण डोसे छान आहेत.
आम्ही ना मोठे मोठे डोसे नाही करत, मेन छोटे छोटेच करतो, पण याच्यावरती पण चांगले होतात.
छोटे.
सो येस, आम्ही हाच यूज करतो.
बाळाला आमच्या 3-4 लागते.
हा मग बाळा आमचा आरामात 3-4 डोसे खातो आरामात. सध्या बाळाचीच तयारी चालली आहे डोस्यांची, कारण बाळा गेला आंघोळीला, तो आंघोळीशी असतोवर त्याला सगळा रेडी लागल, नाही तर आल्या आल्या तमाशा.
रेडी लागेल ना.
तुम्हाला दाखवेल बघा मी आल्या आल्या तो कसा बोलतो.
I think तवा तापलेला नाही वाटतं.
तवा तापला नाहीये गाईज आणि पहिला डोसा फेल जाणार आहे असं वाटत आहे.
नाही जाऊन देणार. जाड होईल पण फेल
असं आमच्या बाळाला असं नाही का पातळच पाहिजे, जाडच पाहिजे, कडकच पाहिजे, पण त्याला डोसा पाहिजे असं असतं.
दर रविवारी त्याला नाश्ता असतोच, काही इडल्या नाही तर डोसा. एक तर घरात तरी आम्ही बनवतो, नाही तर बाहेरून तरी.
बाहेरून तरी. पण त्याला दर रविवारी काय ना काय वेगळा तरी नाश्ता लागतोच लागतो, नाही तर आमचा दिवस रविवार चांगला जाणारच नाही.
दर रविवारी त्याला लागतोच काहीतरी. थांब, नको घेऊ.
गाईज, आपला जो डोसा आहे तो फेल नाही झालाय, ये पलटलाय, येल्लो येल्लो डोसा झालाय.
तव्यामुळं.
येस, तव्यामुळं. वाव, झाला झालाय, फायनली झालाय. असं वाटलेलं का फेल होईल, पण नाही. सो हे गाईज, आता बाळा नाश्ता पण झाला रेडी आणि बाळाची आंघोळ पण झाली. बाळा बघा फक्त आता कसा बोलू. बाळा, झाली आंघोळ?
ए मम्मी, माझा नाश्ता कुठं आहे?
हा, बोललो ना गाईज तुम्हाला.
भेटला, भेटला.
आले आले, आमचा डायलॉग तोच असतो. बसा. Guys, आता बाळाची पण आंघोळ झाली. सो आता जाते मी आंघोळीला, कारण मला पण खूप भूक लागले. सो आंघोळ करूनच मग आपण खाऊ. सो चलो नहाने, आंघोळ केल्यावर मग भेटू. सो गाईज, आता मी बसले. आता वाजलेत 10:30 आणि फायनली माझी आंघोळ वगैरे झाले. सो I am ready आणि मी आता नाश्ता करते. आज माझा क्लास पण आहे, ट्युशन क्लासेस पण आहेत. आज मला जायचं 11चं आहे, तर निघायचं आहे, तरी पण मी नाश्ता करत बसले. सो चला, आता नाश्ता करू आणि मग जाऊ. ही बघा, मम्मी माझी दळण साफ करते, गहू. आणि आम्ही सिरीज बघतो. कुठले सिरीज आहे ते कमेंट करून सांगा. सो हे गाईज, सो दुपारी मी तुम्हाला दाखवलं, मी नाश्ता करत होती आणि जसं की मी तुम्हाला बोलली की मी ट्युशनला जाणार आहे नाश्ता करून, माझा टायमिंग निघून गेला. सो तरी पण मी गेलेले, जाऊन पण आले आणि आता वाजले 3:45 संध्याकाळचे. सो ट्युशनला मी जाऊन आले, कधीच आले, म्हणजे जाऊन येऊन मी जेवून झोपलेली थोडा वेळ. झोपलेली असं पण नाही बोलू शकणार, कारण ट्राय करत होती झोपायचं. झोप खूप आलती पण लागत नव्हती का काय समजत नव्हतं मला. सो ठीक आहे, चलो. जसं की सगळ्यांना माहिती आहे, शिवजयंती येते, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येते. सो त्याच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे ना, नाही केलं तर जमणारच नाही. सो येस, त्याच्यासाठी मी आज छोटासा असं शूट करणार आहे. असं नाही की खूप असं जसं मागच्या वेळेस केलं तर तसं नाही करणार यावेळेस. साधं सिम्पल पण जे चांगलं होईल, असं मला फुल गॅरंटी की चांगलंच होईल आपलं शूट. सो येस, असं मी शूट करणार आहे. सो त्याच्यासाठी मला तयारी करायची आहे, म्हणजे की सगळं सामान पहिले तर मी काढते, काय काय मी वेअर करणार आहे वगैरे वगैरे. चलो, तुम्हाला पण दाखवते.
सो हे गाईज, सर आता मी एक लुक केला. जसं की मी तुम्हाला बोलले, मी तयारी करणार आहे, शूट करणार आहे छोटासा छोटासा, म्हणजे खूप साधा असं शूट केलं आहे आणि तो मी तुम्हाला ब्लॉगमध्ये नाही दाखवत आहे, तुम्हाला डायरेक्ट माझ्या इन्स्टा आयडीवर दिसेल. हा ब्लॉग यायच्या आधी तो शूटचा सगळा लुक वगैरे आला असेल, सो जाऊन तो बघा, तुम्हाला दिसेलच काय लुक केलं आपण आणि कशी दिसत होती मी ते कमेंट करून सांगा इन्स्टाला पण आणि इथे पण. जर माझं इन्स्टाचे तुम्हाला बघायचे असतील तर माझा इन्स्टा पेज ashru22 2012ला फॉलो करा. सो हे गाईज, जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आलो आहे ताईसोबत इथं, कारण सुष्मिताईचा आज आहे बर्थडे. आणि मगाशी तर मी तुम्हाला दाखवला सगळं कसं म्हणजे आम्ही शूट वगैरे केलं ते सगळं शूट नाही दाखवलं पण तयारी पण नाही दाखवली, ते तुम्हाला इन्स्टाला बघ. आणि आता बड्डे आज जसं की सगळ्यांना माहिती आहे संकष्टी आहे आणि आमच्या बड्डे गर्लचा पण उपास असतो संकष्टीचा. सो त्यामुळे आधी आम्ही सगळे जेवून घेणार आहोत आणि मग केक कापणार आहोत, जेणेकरून तिला पण केक खायला भेटेल. ती नंतर पण खाऊ शकते, पण तरी पण आम्ही आधी सगळी जेवून घेऊ आणि मग केक कापू. जेवून घेऊ कारण आमचा तुम्हाला माहिती आहे बड्डे ग्रुप आहे, सगळ्यांच्या ह्याला असतोच. सो ही बघा बड्डे गर्ल ताई टाडू. ही बघा गाईज, आमची बड्डे गर्ल कसली भारी दिसते. आणि आता सगळे बसले जेवायला, मी तुम्हाला दाखवते. ही बघा गाईज, सगळे बसले आता जेवायला आणि मम्मी आमची वाढते. त्याच्यानंतर आम्ही पण बसू. सो मी तुम्हाला दाखवते जेवायला काय काय केलंय. वरण भात, पुरी, बटाट्याची भाजी, वाटाण्याची भाजी आणि श्रीखंड पण आहे, तो फ्रीजमध्ये आहे, तो नंतर दाखव. सो याच अशा प्रकारे सगळे बसले आहेत जेवायला, त्याच्यानंतर आपण पण बसूया, तेव्हा मी तुम्हाला परत दाखवते. गाइस, अभी केक कट होने वाला है. ना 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 ना. गाइस, इथं बघू शकता तुम्ही फोटो फोटो फोटो. गाईज, आरती बिरती सगळा सगळा करत असते, तो करून घ्या.
हे तिला हात लावा सगळे. पाच आठ.
लागला लागला.
हे काय रे फोटो कुठे?
हा हाय हाय. पाच जणी सोबत गाईज, एक एक करून आरती नसत्या करायची, इथं डायरेक्ट पाच जणी. Birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you.
मला वाटलं सुख करतो तू करतो.
बाय. हे बाय बाय करा.
कुत्रा डुक्कर.
नाही.
सगळी खाता तुम्ही रानटी डुक्कर.
ए, मी नाही खाय, माझ्या भाऊच नाही खाय, फक्त पप्पा खाते आमचा.
आम्हाला दुःख आहे.
ए, तू गप.
आम्हाला दुःख आहे सध्या.